नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं CookWithSavi या कुकिंग चॅनलमध्ये. आणि सध्या आपण दिवाळी फराळ विशेष सिरीज बघत आहोत. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी पाच मिनिटाच्या आत नानकटाई कशी बनवायची. ते एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग झटपट स्टार्ट करायची आहे. तर त्यासाठी मी एक इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा हाफ इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे जे आपल्याकडे अवेलेबल असतं ते. त्यानंतर छोटी वाटी इथं मी बारीक एकदम रवा सुजी घेतलेली आहे, एकदम झिरो नंबरवाली. तर आता ते हे जे पीठ आहे ते सगळे आपण एका चाळणीमधनं काढून घेणार आहोत. म्हणजे त्यामध्ये जर गठुळ्या वगैरे असतील तर त्या सगळ्या फोडल्या जातील आणि एकसारखं पीठ आपल्याला भेटून जाईल. तर आता यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण नेक्स्ट जी प्रोसिजर आहे त्याला स्टार्ट करूया. तर इथे आपण अर्धा चमचा जो खाण्याचा सोडा असतो आपल्या घरामध्ये तो टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी वेलची कुटून टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित सगळे पीठ मिक्स करून आणि चाळणीच्या साहाय्याने याला सगळं चाळून घेणार आहोत आपण. हे बघूया, हे बघा सगळं मिक्स करून आणि याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. आपलं आता इथे पीठ सगळं चाळून झालेलं आहे. तर आता पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथं मी रवाळ एकदम नॉर्मल टेम्परेचरवालं तूप घेतलेलं आहे. हे वितळून पण घ्यायचं नाही आहे, हे साजूक तूप आहे. त्यानंतर फ्रीजमधलं एकदम घट्टसर तूप पण घ्यायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरवालं तूप घ्यायचं आहे आणि हे मिक्स करायला सुरुवात करायची आहे व्यवस्थित. आता आपल्याला हे एकदम तीन ते चार मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर ते एकदम फ्लफी आणि हलकं होतं. जितकं तुमचं हे मिश्रण हलकं असेल तितकी तुमची जी नानकटाई आहे ती मस्त फुगेल, व्यवस्थित बेक होईल आणि कुरकुरीत होईल. त्यामुळे याला जितकं पाहिजे तितके फेटून घ्यायचे, कमीत कमी चार मिनटं. त्यानंतर आता हे रेडी आहे आपल्याला बाकीचे जिन्नस यामध्ये टाकायला. ते कसं ओळखायचं, तर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे थोडंसं मिश्रण यामध्ये टाकून बघायचं. तर हे बघा पटकन लगेच ते पाण्यावर तरंगतंय, म्हणजे याचा अर्थ आपलं जे हे मिश्रण आहे ते रेडी आहे. तर आता इथे जे पीठ आपण मिक्स करून ठेवलेलं होतं, मैदा, डाळीचं पीठ आणि रवा, तर ते यामध्ये हळूहळू मिक्स करायला सुरुवात करायचं आहे. सगळं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक स्पॅच्युला किंवा तुमच्याकडे साधी उलटणी असेल त्याच्या मदतीने हे मिक्स करायला सुरुवात करायचं आहे. तर याला जोर देऊन आपण जसं गव्हाचं पीठ मळतो किंवा मैद्याचं पीठ शंकरपाळ्यासाठी वगैरे मळतो, तर तसं एकदम असं जोर देऊन मळायचं नाही आहे, एकदम हळूहळू मळायचं आहे, फक्त प्रेस करत चालायचं आहे नॉर्मलसं, जास्त असं जोरात मळायचं नाही. याचा फक्त आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. नॉर्मल पिठासारखं आपण जसं पीठ मळतो तसं मळायचं नाही आहे. थोडंसं वाटत असेल की कोरडं आहे तर परत तूप घालायचं आहे थोडंसं आणि ते मळून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक थेंबही पाण्याचा वापर आपण करणार नाही आहोत. हे बघा असा एकदम जेमतेम गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण अप्पेपात्रामध्ये हे जे आहे ते तयार करणार आहे नानकट. तर त्याच्यासाठी एक अप्पेपात्र घ्यायचं आहे. एक छोटासा गोळा त्या पिठामधनं जो मळलेलं पीठ आहे त्यामधून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला असं गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काही त्याच्यावरती नक्षी वगैरे काढायची असेल तर ते पण तुम्ही काढू शकता.
त्यानंतर एकदम नॉर्मलचं प्रेस करून यावरती जे ड्रायफ्रूट्स आहे ते आपण थोडेसे टाकणार आहोत. हे बघा. त्यानंतर आता हे आप्पे पात्रामध्ये आपण ठेवून देणार आहोत. तर एक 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 तयार करून याच्यामध्ये ठेवायचे आहे. आणि हे करत असतानाच आपण एक तवा जो आहे तो गॅसवर ठेवायचा आहे. जोही असेल तुमच्याकडे नॉनस्टिक असेल किंवा थोडंसं जाड ज्याचं बुडपा जाड असेल तसा तवा आपल्याला इथं ठेवायचा आहे. त्यानंतर तो ऑलरेडी तवा तापून घेतलेला आहे आपण. तर आता यावरती आपण ते आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि याला झाकून कंप्लीट तीस मिनटं ठेवायचं आहे आणि तीस मिनटांनंतरच काढायचं आहे. त्याआधी याला उघडून बघायचं अजिबात नाही. तर व्यवस्थित तीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं बेक झालेलं आहे आणि तुमची नानकटाई घरची घरी अगदी पाच मिनटात तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला तर मग तुम्ही या दिवाळीला नक्की ही रेसिपी करून बघा. तोपर्यंत आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.